सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी सार्थकला म्हणत असते, सर तुमच्या शर्टचं बटन सापडलं. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, ॲक्च्युली तुमच्या हाताला लागलं नाही म्हणून मी बघत होतो. तेव्हा मग सार्थक हा आनंदीच्या हाताला फुंकर मारत असतो. आनंदी म्हणते की सर ठीक आहे आता हात, मग शर्टचं आपण बटन लावूया असं म्हणून आनंदी आता सार्थकच्या शर्टकडे बघायला लागते. आणि त्यानंतर आता आनंदी ते बटन सार्थकच्या शर्टवर ठेवायला जाते. तितक्यातच आता सार्थक म्हणतो की राहू दे, मी करेन ना. तेव्हा आनंदी म्हणते की नको सर, करते मी. आणि त्यानंतर ती सुईमध्ये धागा ओवायला लागते. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की जमेल का तुम्हाला, म्हणूनच आनंदीकडून घेत असतो. दोघेही सुईमध्ये आता धागा घालतात आणि दोघं एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. सार्थक आता पटकन कळ आली असं म्हणतो आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की तोही मस्करी करत आहे, त्याच्यामुळे तीही त्याच्याकडे मिश्किलपणे हसत बघत असते. आणि सार्थक म्हणतो की बघा ना, हे सुई धागा एकमेकांसाठी किती छान काम करतात. सुई नसेल तर त्या धाग्याचं काहीच काम नाही आहे. आणि खरं तर सुई धागा जेव्हा एकत्र येतात तेव्हा किती कमाल करतात. असेच जगामध्ये कपल्स आहेत जे परफेक्ट मॅच, जसं की सुई धागा, दूध साखर, चंद्र चांदणी. त्याचप्रमाणे कुलूप आनंदी किल्ली म्हणते, सार्थक पाटी तर आनंदी पेन्सिल म्हणते, तो कप आनंदी बशी म्हणते. मग नंतर एंडला तो म्हणतो आनंदी, नंतर ती सहजतेने सार्थक म्हणते आणि त्याच्याकडे बघतच राहते. अशा प्रकारे आता आनंदीचं सार्थकला शर्टचं बटन असतं ते शिवून झालेलं असतं आणि त्यानंतर दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. आता आनंदी ही त्याच्याकडे बघून लाजत असते, कारण तिने पटकनच आनंदीच्या नावाबरोबर सार्थकचं नाव आपसुकच जोडलेलं असतं. सार्थकला आनंदी म्हणते की सर झालंय बटन लावून. मग सार्थक म्हणतो की हो, खरंच खूप thank you, तुम्ही माझ्या शर्टला बटन लावून दिलं. बरं आता तुमचं पुढचं प्लॅनिंग काय? आनंदी म्हणते की स्वयंपाक करेन आणि बाबांना मला देवळात घेऊन जायचं आहे. मग सार्थक म्हणतो की मी पण येतो ना तुमच्याबरोबर, मलाही देवाकडे एक दोन गोष्टी मागायच्यात. तेव्हा आनंदी म्हणते की सर तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना, उशीर होतोय. सार्थक म्हणतो की हो, हे काय ऑफिसचीच तयारी चालू आहे. आनंदी जाते आणि सार्थक आता त्याच्या शर्टच्या बटनाचं केस घेतो आणि तो खूपच खुश असतो. नंतर अरविंद रूममध्ये असलेल्या फोटोला नमस्कार करतात आणि त्यांच्या लक्षात येतं की या देवाच्या फोटोचा आनंदीने काहीतरी क्लू दिलेला. हां, आलं लक्षात माझ्या, आनंदी या देवाचा फोटो म्हणजे मला देवळात नेणार आहे. अच्छा अच्छा, आठवलं मला, मी जातो आता असं म्हणून तो आता निघतच असतो. तितक्यात सुधा चहा घेऊन येते. तेव्हा तो म्हणतो की बरं झालं सुधा चहा आणलास, मला हा चहा प्यायचा आहे आणि देवळात जायचं आहे. तेव्हा आता ती खुश होऊन म्हणते की वा देवळात, चला मी पण येते तुमच्यासोबत. तेव्हा मग ते म्हणतात की नको नको तू नको, मी आनंदीबरोबर जाणार आहे. आता हे ऐकून तिला धक्का बसतो. सुधा विचारते की अचानक तुम्हाला देवळात जायचं कसं लक्षात आलं? तेव्हा ते म्हणतात की आनंदीने मला काल रात्रीच सांगितलं होतं की आपण उद्या देवळात जाऊया आणि ना तिने मला क्लू पण ठेवला होता लक्षात.
तेव्हा मग ते म्हणते की हो, मी तेच म्हणते की काल रात्रीचं तुमच्या कसं लक्षात राहिलं. तेव्हा ते म्हणतात की हे बघ इकडे ये, दाखवतो तुला मी. हा देवाचा फोटो आनंदीने माझ्यासाठी क्लू म्हणून ठेवलेला. ती म्हणाली की बाबा उद्या आपल्याला देवळात जायचं आहे, तर तुम्ही हा फोटो क्लू म्हणून लक्षात ठेवा. आणि मी तो क्लू म्हणून लक्षात ठेवला. मग आता पटापट चहा पितो आणि माझ्या सुनेबरोबर मी देवळात जाऊन येतो, असं तो म्हणतो आणि तिथून निघून जात असतो. रेश्मा ही सार्थकच्या केबिनमध्ये येऊन म्हणते की सार्थक, एक गुड न्यूज द्यायची तुला. आपण काल जे त्यांना डिझाईन्स पाठवले होते ना, ते त्यांना खूपच आवडले आणि ते म्हणाले की अशा डिझाईन्सच्या साड्या आमच्या स्टाफसाठी हव्या आहेत आणि त्यांनी त्याचा ॲडव्हान्स चेक देखील पाठवला आहे. मग आता सार्थक म्हणतो की wow, that's a great news. ठीक आहे, पण हा चेक तर आनंदीला द्यायचा आहे ना, मग डिझायनरला चेक द्यावा लागेल, तू दे ना आनंदीला चेक. तेव्हा सार्थकला ती म्हणते की नाही सार्थक, जो डिझायनर आहे त्यालाच मी हा चेक देते, ज्यांनी डिझाईन्स काढलेत त्यालाच हा चेक द्यायचा आहे ना मला. तेव्हा मग सार्थक चकित होऊन तिच्याकडे बघतच राहतो. तेव्हा तो म्हणतो की अगं असं काय बोलतेस तू, हा डिझाईन्स तर आनंदीने काढल्यात ना, मग तिला चेक मिळायला हवा. तेव्हा रेश्मा म्हणते की सार्थक, तू मला मूर्ख समजतोस का? तुला काय वाटलं की मला तुझ्या डिझाईन्स ओळखता येणार नाहीत का? आपण किती वर्ष गेले एकमेकांसोबत काम करतोय, तर मग मला तुझ्या आणि तिच्या डिझाईन्स ओळखता येत नाहीत का? सार्थक, हे काय चाललंय काय तुझं? तुला काय वाटलं तू कारमध्ये बसून डिझाईन्स काढशील आणि मला कळणार नाही? सार्थक म्हणतो की ते काम थांबू नये म्हणूनच मी केलं, बाकी काही नाही. त्यांनी त्यात काय एवढं, आता काम तर झालंय ना. तेव्हा ती म्हणते की सार्थक, हे आनंदी असं काम करते का? आणि ती एम्प्लॉई आहे ना कंपनीची, आणि ती तुझ्याकडून काम करून घेते आणि हीच कामाची लॉयल्टी आहे का तिची? हे असं काम करणार आहे का ती? तेव्हा सार्थक म्हणतो की अशातला काही भाग नाही आहे. मी आनंदीला मदत केली कारण माझा नवरा म्हणून ते कर्तव्य होतं आणि कामही थांबू द्यायचं नव्हतं म्हणून. तेव्हा ती म्हणते की नाही, हे खूप चुकीचं आहे सार्थक. वर मी खूप माणसं पाहिली, पण तुझ्यासारखी बायकोच्या मुठीत असणारी, तिला मदत करणारी आणि वेळोवेळी सपोर्ट करणारी माणसं मी अजून पाहिली नाहीत. तू किती करतोस तिच्यासाठी, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तीच कधी ना कधी तरी तुझा विश्वासघात करेल आणि त्यातून सावरणं तुला कठीण होणार आहे, लक्षात ठेव. मला माहिती आहे की तू तिच्यावर जीवापाड प्रेम करतोस, अगदी तिच्यावर जीव ओवाळून टाकतोयस, पण कधीही तिने जर तुझा विश्वासघात केला तर तुला त्याचा त्रास होऊन देऊ नकोस. आणि मी मैत्रीण म्हणून तुझ्यासाठी नक्कीच प्रार्थना करेल की तुझ्यावर अशी वेळ येऊ नये, असं ती त्याला म्हणते आणि त्याच्या हातामध्ये तो चेक ठेवते आणि रागानेच तो चेक ठेवून ती तिथून आता निघून जाते आणि सार्थक तिच्याकडे आता पाहतच राहतो. आता अरविंद आणि आनंदी दोघंही देवळात आलेले असतात. आनंदी म्हणत असते की बाबा या बाजूने चला. तेव्हा शलाका आणि केदार त्यांचा पाठलाग करत असतात. केदार म्हणत असतो की आपण यांचा पाठलाग का करतोय? तर शलाका त्याला शांत बसायला सांगत असते आणि पाठलाग कर म्हणत असते. तेव्हा आनंदी म्हणते की बाबा आत्तापर्यंतचा रस्ता तुम्ही या वहीमध्ये नोंद करून ठेवलाय ना? तेव्हा बाबा म्हणतात की हो, तू सांगितलेस तसं केलंय. मग आता आनंदी म्हणते की आता तुम्ही या डायरीमध्ये अजूनही एक नोंद करा.
हे मंदिर आपल्या उजव्या बाजूला आहे आणि घराकडे जाणारा रस्ता हा डाव्या बाजूला, अशी नोंद करून ठेवा. आणि पण जर आपण मंदिरात गेलो तर मंदिरामध्ये बाहेर येताना आपलं मंदिर हे डाव्या साईडला असणार आहे आणि घराचा रस्ता उजव्या साईडला, बरोबर ना? तेव्हा बाबांना ते समजतं आणि बाबा तशीच नोंद करून ठेवत असतात. तेव्हा आनंदी खूपच खुश असते. आणि त्यानंतर केदार म्हणतो की हे सगळं काय करतोय आपण आणि या आनंदीचा पाठलाग का करतोय? जर या म्हाताऱ्याने बघितलं ना आपल्याला तर वांदे होतील. तेव्हा मग शलाका म्हणते की तू कधीपासून त्यांना घाबरायला लागलायस? तेव्हा तो म्हणतो की अगं या आनंदीला नाही घाबरत आहे, या म्हाताऱ्याला घाबरतोय. त्या दिवशी माहिती आहे ना त्याच्यामुळे आपण किती मोठ्या घोळात अडकलो होतो. तेव्हा मग शलाका म्हणते की जर आता तू हे ऐकलं नाहीस तर आई माहिती आहे ना तुला. तेव्हा केदार म्हणतो की हो, काय करणार आता, घर जावई शेवटी, चल बघूया काय करतायत ते. असं म्हणून आता ते दोघंजणही त्यांच्याकडे लक्ष ठेवत असतात. त्याचबरोबर आता केदार म्हणतो की सार्थकने जर आपल्याला असं पाठलाग करताना बघितलं ना तर तो मग आपल्याला बरोबरच करेल. तेव्हा मग शलाका पुन्हा त्याला रुंदाची धमकी देते आणि गपचूप त्याच्याबरोबर त्यांचा पाठलाग करत असते. त्यानंतर आनंदी म्हणते की बाबा तुम्ही सगळं लिहून ठेवलं ना व्यवस्थित? तेव्हा ते म्हणतात की हो लिहून ठेवलं आहे मी. मग ते दोघं पुढेही देवळात जातात. शलाका आणि केदार त्यांच्या मागे मागे धावतात. तर आता अरविंद हे देवी आईच्या देवळात आलेले असतात. ते म्हणत असतात की देवी आई, आत्तापर्यंत मी सगळी नोंद करून तुझ्या देवळात आलेलो आहे आणि तुझी माझ्यावरती कृपा अशीच राहू दे आणि मला लवकरात लवकर सगळं आठवू देत आणि इथून कसं जायचं याचीही बुद्धी तू मला दे, असं ते तिला म्हणतात. त्यानंतर मग आता मागे वळून पाहतात तर तिकडे आनंदी नसते. आता ते म्हणतात की आनंदी, आनंदी कुठे गेली? आणि ते कावरे बावरे होऊन आनंदीला शोधायला लागतात. तर आनंदी मागेच उभं राहून त्यांना बघत असते. बाबा यातून कसा मार्ग काढतात हे ते बघत असते. तर अरविंद एका तिकडे असलेल्या बाईला म्हणतात की माझी आनंदी चेहऱ्याची मुलगी तुम्ही बघितलीत का? तेव्हा ती नाही असं म्हणते. तर शलाका आणि केदार म्हणतात की काय झालंय की नेमकी या म्हाताऱ्याला इथे एकटं का सोडलंय देवळात? हिच्या डोक्यामध्ये काय शिस्त आहे? हे जर घरी समजलं ना तर खरंच खूप मजा येईल. तेव्हा आनंदी मागून मनातल्या मनात म्हणते की बाबा प्लीज तुम्ही तुमची डायरी काढा, तुम्ही डायरीमध्ये नोंद करून ठेवलेली आहे की इथे घरात कसं जायचं आहे ते. आणि मग आता त्यांच्या लक्षात येते जी डायरी आहे आणि डायरीमध्ये आनंदी चेहऱ्याच्या मुलीने मला घराकडे कसं जायचं हा पत्ता लिहिला नाही आहे, पण मी इथे कसा आलो तो पत्ता तर मला मिळाला आहे. ठीक आहे, मी आता हार मानणार नाही, आज मीही माझ्या घरी जाणारच स्वतःहून, असं म्हणून ते आता स्वतःचीच निर्धार करतात आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर पडतात. आता बाहेर पडल्यानंतर शलाका आणि केदार म्हणतात की जर हा म्हातारा हरवला ना तर आनंदीची चांगलीच धुलाई होणार आहे. तर आता आनंदीही त्यांच्या मागे मागे जात असते. शलाका आणि केदार खूप मजा घेऊन ते सगळं एन्जॉय करत असतात. त्याच वेळेला आता आनंदी ही तिथे एका ठिकाणी थांबते, कारण अरविंदला कळत नसतं. तो विचार करतो की घराकडे जाणारा पत्ता उजव्या बाजूने की डाव्या बाजूने.
मला तर वाटतंय की घराकडे उजव्या बाजूने जायचंय, म्हणून ते उजव्या बाजूला जायला निघतात. तर आनंदी म्हणते की बाबा डावी साईड आहे, पण त्यांच्या लक्षात येतं की आनंदीने क्लू दिलेला असतो की घर हे लेफ्ट साईडने आहे, म्हणून ते लेफ्ट साईडला वळतात. काका केदार म्हणतात की हा म्हातारा तर बरोबर चालतोय. त्यानंतर रेश्मा आनंदीला फोन करते आणि रेश्माला आनंदी बोला मॅडम म्हटल्यावर रेश्मा सांगते की आनंदी खरंच मला वाटलं नव्हतं की तू इतकी हुशार असशील. तेव्हा रेश्मा म्हणते की तुला काम करायचा कंटाळा आला म्हणून तू तुझ्या नवऱ्याकडून काम करून घेशील का? तेव्हा रेश्माला आनंदी म्हणते की नाही मॅडम, असं काहीही नाही. तेव्हा रेश्मा म्हणते की हे बघ, मला तुझे डिझाईन्स हवे होते, सार्थकचे नाही, म्हणूनच मला लवकरात लवकर तुझे डिझाईन्स पाठव आणि तुझं काम मला हवं आहे, सार्थकचं नाही. असं म्हणून रेश्माला राग येतो. तेव्हा आनंदी म्हणते की हो रेश्मा मॅडम, मी तुम्हाला डिझाईन्स पाठवते आणि ती फोन कट करते. त्यानंतर मग हे सगळं रेश्माचं बोलणं हे सार्थकने मागे उभं राहून ऐकलेलं असतं आणि त्याला रेश्माचा आता राग आलेला असतो. फोन ठेवल्यानंतर आनंदीच्या लक्षात येतं की बाबा तर निघून गेलेले आहेत, म्हणून ती मागे धावते. त्यांच्या मागोमाग आता केदार आणि शलाका देखील धावतात. ते बेनारे आणि रेश्माला सार्थकने बोलावलेलं असतं. त्याच वेळेला सार्थकला ती विचारते की काय झालं सार्थक, तू काही महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून सांगितलंस. तेव्हा सार्थक म्हणतो की हो बेनारे, एक काम करा, आज बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग अरेंज करा. तेव्हा रेश्मा विचारते की काय झालं आहे सार्थक? तेव्हा तो म्हणतो की मला आज मीटिंगमध्ये एक महत्त्वाचा पॉईंट डिस्कस करायचा आहे आणि एक महत्त्वाची घोषणा देखील करायची. तेव्हा हे ऐकल्यावर ती म्हणते की काय? तेव्हा तो सांगतो की मला आनंदीला बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मेंबर बनवायचं आहे. हे ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तर बेनारे म्हणतात की वा सर, खरंच ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. रेश्मा मॅडम, बघितलं ना सर काय म्हणाले ते? तेव्हा तिला टोमणा मारत असताना सार्थक म्हणतो की बेनारे जा तुम्ही लवकर आणि मीटिंग अरेंज करा. ते निघून जातात. तेव्हा रेश्मा चिडून म्हणते की सार्थक, हे काय करतोयस तू? Are you out of your mind? अरे एखादी भाजी किंवा आमटी पोळी करण्याइतकं सोपं नाही आहे बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचे मेंबर असणं. त्याच्यासाठी डेडिकेटली काम करावं लागतं, तितकं महत्त्वाचे देखील कामं असतात तिथे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो, मला सगळं माहिती आहे आणि मी सगळा विचार करूनच हे पाऊल उचललेलं आहे आणि आनंदी माझी बायको आहे, त्याच्यामुळे तिला कामावरून फायर केलेलं किंवा कोणीही काहीही चुकीचं बोललेलं मला तरी आवडणार नाही, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि आनंदी मुळात मल्टीटास्किंग आहे, त्याच्यामुळे त्यांना हे काय काम योग्य वाटतंय ते मला माहिती आहे, म्हणूनच त्या सगळं व्यवस्थित हँडल करतील हेही तितकंच माहिती आहे मला. जाऊ देत. तितक्यात आता सार्थकला बेनारेंचा मीटिंगसाठी कॉल येतो आणि सार्थक म्हणतो की ओके, मी येतो बाहेर. आणि सार्थक आता बाहेर जातो. तर रेश्मा तिथेच उभी राहून विचार करते की सार्थक, तू आनंदीसाठी एवढं करतोयस, तिला मेंबर्स बनवतोयस, पण सुधा मॅमच्या परवानगीशिवाय हे काही होणार नाही. जोपर्यंत सुधा मॅम आहे तोपर्यंत त्या असं काहीही होऊ देणार नाहीत, असं ती म्हणते. पुढच्या भागामध्ये आता अरविंद घरी आलेले असतात. ती म्हणते की अरे देवा, तुम्ही हे काय करताय? तेव्हा तो म्हणतो की हो मी ठीक आहे. तुला माहिती आहे का सुधा, आज मी पहिल्यांदा न चुकता घरी आलेलो आहे. त्यानंतर मग ही ते ऐकून खुश होते आणि त्यांच्याकडे बघतच राहते. तितक्यात आनंदी घाबरत घाबरत घरी आलेली असते. तेव्हा अरविंद तिला म्हणतात की आनंदी, तुझ्यामुळे आज मी कितीतरी वर्षांनी पहिल्यांदा न चुकता घरी आलेलो आहे आणि माझ्यामधला आत्मविश्वास आज तू जागा केलेला आहेस आणि तुझ्यामुळे आज मी माझ्या घरी व्यवस्थित आणि सुखरूप परत येऊ शकलेलो आहे. इथे केदार आणि रेश्मा भेटतात तेव्हा केदारला रेश्मा सांगत असते की आता आनंदीच्या विरोधामध्ये एक हुकमी एक्का बाहेर काढण्याचं मी ठरवलेलं आहे. हा हुकमी एक्का खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अंशुमन असं म्हटल्यावरती आता गाडीमधून अंशुमन बाहेर येतो आणि त्याच वेळेला रेश्मा म्हणत असते की आता अंशुमनला पाहिल्यानंतर आनंदीच्या पायाखालची जमीनच हादरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.